सकाळचा नाश्ता करायचा म्हटलं की खूप सारी अशी गडबड असते, तर मी अगदी सोप्या पद्धतीने व पटकन असा होणारा शेवईचा उपमा याची recipe शेअर करणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण जर आधीच तयारी करून ठेवली, म्हणजेच आपण जर शेवया आधीच तूप किंवा मग तेल घालून छानपैकी अशा भाजून ठेवल्या तर पटकन आपल्याला फोडणी देऊन सकाळच्या गडबडीमध्ये छान व पौष्टिक असा नाश्ता तयार करता येतो. तर मी तरी अशा प्रकारची तयारी आधीच करून ठेवते, म्हणजे माझा पटकन असा वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता होतो. तर पाहता इथे मी तुम्हाला ही ती recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी इथे शेवया छानपैकी अशा कलर बदलेपर्यंत भाजून घेतलेल्या आहे. तुम्ही इथे तेल वापरू शकता किंवा मग तूपही वापरू शकता. तर आता चला तर मग तुम्हाला दा झटपट कसं शेवई उपमा करायचा ते मी शेअर करणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे व त्यामध्ये मोहरी टाकून मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून कांदाही छान असा कलर बदलेपर्यंत परतायचा. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरची, कढीपत्ता, टोमॅटो तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. शेंगदाणा आवडत असेल तर शेंगदाणाही घालू शकता. तर हे सर्व घालून छानपैकी अशी त्याची फोडणी तयार करून घ्यायची. त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद व चवीनुसार मीठ टाकावे व पाणी ओतून आता उकळण्यासाठी ठेवावे. अगदी झटपट असा मॅगीचाच एक प्रकार म्हणता येईल, पण खूप पौष्टिक असे असतो. त्यानंतर यावरून कोथिंबीर व थोडेसे मीठ टाकून आता उकळी आणण्यासाठी ठेवावी व त्यामध्ये अगदी मॅजिक म्हणजे इथे मॅगी मसाला घालायचा, म्हणजे अगदी मॅगीसारखीच आपला शेवई उपमा लागतो व मुलेही आवडीने खातात व घरचं पौष्टिक असल्यामुळे आपल्यालाही भारी वाटतं. तर पहा, मी यामध्ये एक पुडी मॅगी मसाला टाकते, म्हणजे शेवई उपमा चवीलाही खूप छान लागतो. पाणी उकळलं की त्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेवया टाकून छानपैकी आता ते आपण परतून घेणार आहोत. तर तयार झाला पहा आपला झटपट व मॅगी ही म्हणून खाणारे सर्वजण खातील व चवीलाही खूप भारी लागते. तर नक्कीच ही recipe सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही करून पहा. कसा झाला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा.